नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माझं नाव Hemant sakhare आणि मी आहे आता शेतामध्ये, मस्तपैकी एन्जॉय करतोय. आणि आता मस्तपैकी आपण काय करू, या ठिकाणी थोडंफार खायला बनवू, जबरदस्त एकदम. पहा मग मी तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो, आपण यामध्ये सर्व काटून घेतलेलं आहे. आता आता यामध्ये जे आहे ना, यामध्ये पहा आलू आणि कांद्याची पात, शेतामधलाच कांदा होता मस्तपैकी नॅचरल एकदम, आणि तो काटून घेतलाय आपण. बटाटे फक्त विकत आणले मी. आणि आता मस्तपैकी आपण काय करू, बनवतो मी आता. हे पहा, हा शेताचा नजारा, नैसर्गिक वातावरण जबरदस्त. संध्याकाळ होत आहे मस्तपैकी, मस्तपैकी सूर्यास्त झालेला आहे. आता आपण हे आपली खोली आहे, या ठिकाणी मस्त. आता एक कढई, गॅस चटवून घेऊ आपण. चटवला गॅस, त्यावर ठेवली कढई मस्तपैकी. आता हे बघा, आपल्याजवळ तेल आहे. तेल हे दोनशे ग्रॅम तेल, हे कमीत कमी एक महिना खातो आपण. थोडंसंच टाकतो आपण गोमतीरासारखं, ज्यादा तेलाची गरज नाही शरीराला, आहे की नाही. लोक पागल आहे आणि बाया बी पागल झाल्या. हे तरी पंधरा पंधरा किलोच्या गॅलना घरी, हे माणसं मारायचं साधन आहे. त्याच्याकरता म्हणतो थोडंसं टाकायचं. आता मी गोमतीरासारखं टाकतो. पहा आता सुकते हो. आता खोललं झाकण आपण. आता इथं थोडं पाणी होतं ते आटलं आता, तर टाकू आपण थोडस. बस. हे बा, निव्वळ जर टाकायचं, जादा टाकून फायदा नाही. ताव्यामध्ये फैलून घ्यायचं कढीत तेल, एकदम जरसं आहे. आता त्यामध्ये आपण जे काटलेलं आहे हे बा, हे बटाटा आणि कांद्याची पात याच्यात टाकून द्या. आणि आपण आलेलं आता याच्यामध्ये हे पहा, आता मी मसाले दाखवतो तुम्हाला. हे आपले खतरनाक मसाले, हे घे, हे घे भाऊ काजू. आता आपण यामध्ये थोडे काजू टाकू.
यामध्ये आपण काय करू आता, हे थोडं बाजूला करून घेऊ. यामध्ये टाकू आता आपण शंभर ग्रॅम, आपलं सत्तर एक ग्रॅम काजू टाकायचे. एवढे काजू घ्यायचे, असे काजू टाकायचे. बस एवढे काजू टाकले की त्याला कालवून घ्यायचं याच्यात. मस्त गॅस असा बारीक करायचा. आता गॅसवर कोणते अन्न पकवायचं नाही, चव लागत नाही. मग आता याच्यामध्ये काय टाकू आपण? हा आहे सुहाना मसाला चिकन ग्रेव्ही. आता हा आपण थोडाफार याच्यात टाकू, बरोबर. मग नंतर आहे थोडं मिरकूट, थोडस टाकायचं, जादा तिखट नाही खायचं. मग नंतर आहे हळद. या हळद टाकायची, थोडी शिल्लक झाली चालते, शरीराला चांगली राहते हळद खाणं. कलर बी मस्त पैकी टाकलं. आता यामध्ये काय करायचं, आता आपलं पहिले याच्यात तेल कमी व्हायला, थोडं तेल कमी असल्यामुळे थोडं जळू शकते, त्याच्याकरता आपण थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकलं त्याला काय करायचं, हलवून घ्यायचं. जळणार नाही मग ते मस्तपैकी. झालं आता ते मस्त. त्याचा कलर बी एकदम, थोडा गॅस वाढवून घ्यायचा, आणखी थोडं पाणी टाकायचं. पुरा मसाला एकामेकाला चिटकला पाहिजे. असा घमघमाट वास सुटला आता, एक नंबर झालं काम. हे बा, एक नंबर वास येऊ राहिला खतरनाक. व्हिडिओ मधून तर काही वास येणार नाही, पण कधी आले तर या एकदा, एक नंबर खावडतो तुम्हाला भाऊ वावरामध्ये. ज्यादा झंझट नाही आपल्याजवळ.
एक नंबर वास येऊ राहिला. आता थोडं पाणी ऍड येतं ना, आता थोडस का आणखी टाकायचं, बस. आणि घेऊ द्यायचं जरा विचार. असं आहे ते एक नंबर. नमस्कार भाऊ, एक नंबर उराला. आता थोडस पाणी टाकायचं. खाली लागून द्यायचं ते पाणी टाकत राहायचं थोडं थोडं, गोट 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 गोट. भाऊले म्हटलं एक नंबर काम आहे. हे बघा काय वास बी आला, सुगंध एक नंबर. मस्तपैकी उद्याचं. याला थोडं पाणी सुकलं, आता थोडस टाकायचं अजून, बस की बस, होऊ द्यायचं परत.
हे पहा सोबते होता, घेतला आपण ताटात नुसते बटाटे काजू. चला मग या जेवण करायला, मस्तपैकी जेवण करू आपण आता. एक नंबर झाले काजू. सोबते हो, एक नंबर. बाई बाई बी बनवू शकत नाही असं. मला बट्ट्या बी लय भारी येतात बरं बनवता, भुजल बट्ट्या बनवतो मी भाषणमधलं. बनवू एका रोजी मस्त बट्ट्या. जास्त तिखट झालं नाही, काही नाही, मीठ बी एकदम पद्धतशीर.